नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस च्या अंतर्गत सध्या दोन मंत्रालयाच्या अंतर्गत एकूण चार पोस्ट आलेल्या आहेत. यामध्ये समाज कल्याण सहाय्यक आयुक्त गट अ, इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत सहाय्यक संचालक गट अ, तसेच ग्रुप बी च्या एक्झाम ज्यामध्ये समाज कल्याण अधिकारी, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब, या काही जे परीक्षा आलेल्या आहेत या परीक्षेच्या रिलेटेड जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमावर लिमिटलेस नावाची सराव पेपर आपण तयार केलेले आहेत. जवळजवळ सत्तर प्रश्नपत्रिका प्लस त्यामध्ये पण अधिक ऍड होतील असं टार्गेट शंभर प्रश्नपत्रिकेचं आहे. कशा पद्धतीने प्रश्नपत्रिका डेव्हलप केल्या आहे राज्यसेवा P S I S P I मध्ये ज्या पद्धतीने प्रश्नपत्रिका तयार केल्या जातात, एक ब्राउचर प्लॅनर तयार केल्या जाते आणि त्यानुसार सराव पेपर घेतले जातात. सेम सरळ सेवा भरतीमध्ये पण आपण एक लिमिटलेस नावाची सराव पेपर सुरू केला आहे. हे जरा समजून घेऊया. हा पूर्ण व्हिडिओज टेस्ट पेपर कसे होणार आहेत यासाठी बनवलेला आहे. ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे, एक तर चांगली गोष्ट ही झाली की दोन्ही मंत्रालयाच्या अंतर्गत ज्या परीक्षा होत्या त्याचा अभ्यासक्रम एकच आहे. आता जो काही सराव पेपर आपण तयार केलेले आहेत त्या सराव पेपरच्या तारखानुसार ते सराव पेपर तुम्हाला द्यायचे. लाईव्ह असणार आहेत म्हणजे ऑनलाईन पद्धतीने असणार आहेत. तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्यावेळेला तुम्ही तो पेपर देऊ शकता. पेपरचं अनालिसिस डिस्कशन जे आहे ते पुन्हा डिजिटल बोर्डवर रेकॉर्ड केलं जाईल आणि ॲपवर तुम्हाला दिल्या जाईल. सुरुवात करणार आहे आपण की सराव पेपर आपण कसा देणार आहे. पहिली एक गोष्ट अजून सांगतो की ज्या मुलांनी कोर्सेस परचेस केलेले आहेत, तीन हजार रुपयामध्ये ग्रुप ए चे कोर्सेस आहेत आणि दोन हजार रुपयामध्ये पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये आपल्याला ग्रुप बी चे दिसत आहेत. त्या विद्यार्थ्यांना ही टेस्ट पेपर त्यामध्येच दिलेली आहे, त्यामुळे त्यांना वेगळी फी नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांना कोर्स परचेस करायचा नाहीये, फक्त सराव पेपर पाहिजे आहेत, त्यांच्यासाठी नऊशे रुपये फी आहे. आता हे पेपर कसे घेतले जाईल, याचे तीन सेक्शन आपण तयार केलेले आहेत. तीन प्रकारे हे पेपर होणार आहे. लिमिटलेस वन म्हणजे यामध्ये समाज कल्याण अध्ययन, ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येत असेल की समाजशास्त्र, समाजकार्य, प्रशासन, आयोग आहेत वेगवेगळे, कायदे आहेत. हा जो काही समाज कल्याण अध्ययनाचा जो टॉपिक आहे त्यावर आपण सराव पेपर स्टार्ट करतोय. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत सराव पेपर सुरू झालेले असतील.
एक डेमो पेपर सुद्धा दिलेला आहे. समाजशास्त्रावरचे पन्नास प्रश्नांचा एक डेमो प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, पेपर दिलेला आहे. त्यासाठी U R S Academia Google Play स्टोअरला तुम्हाला सर्च करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे आणि पेपर सोडवायचा आहे. आता यामध्ये पहिलं सेक्शन जे आहे ते समाज कल्याण अध्ययनाचं, त्याचे कसे कसे पेपर आहेत मी पुढे सांगतो. दुसऱ्या सेक्शनमध्ये सामान्य अध्ययन असणार आहे, पण त्याला समाज कल्याण अध्ययनाशी जोडलेलं आहे बऱ्यापैकी, ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की समाज सुधारकांवर संतोष चव्हाण सरांचे लेक्चर व्हिडिओवर दिलेले आहेत, आपल्या ॲपवर दिलेले आहेत, त्यावर सराव पेपर होणार आहे. सर त्याच्यावर डिस्कशन पण करणार आहेत. उदाहरणार्थ सामाजिक चळवळी जे आहेत, आर्य समाज असेल, ब्रह्म समाज असेल, हे सुद्धा सर त्याच्यावर डिस्कस करणार आहेत, पेपर तिथे असतील. असा हा दुसरा सेक्शन आहे. यामध्ये इंग्लिश ग्रुप ए साठी इंग्लिश असेल, ग्रुप बी साठी मराठी असेल, इतिहास, भूगोल हे सगळे विषय इथे तुम्हाला दिसतील. काही प्रश्न पत्रिका हे पन्नास प्रश्नांचे आहेत, काही शंभर प्रश्नांचे आहेत. शंभर प्रश्नांचे जास्त आहेत. सुरुवातीलाच पन्नास प्रश्नांच्या घेतलेले आहेत, नंतर मात्र शंभर प्रश्नांच्या घेतलेल्या आहेत. नंतर तिसरा जो सेक्शन आहे ज्याला लिमिटलेस थ्री म्हणून, ज्यामध्ये दोन्ही सेक्शन कव्हर केलेले, म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रमावर शंभर प्रश्न, आणि ही टेस्ट पेपर पॅरलल पॅरलल सोबतच चालेल. म्हणून सराव पेपर जे आहे याची पण सुरुवात संपूर्ण अभ्यासक्रमावरचे पण पेपर जे आहेत हे आपण यामध्ये घेणार आहे. आता सर्व पेपर आयोगाच्या पॅटर्ननुसार आहेत. फॉर एक्झाम्पल शंभर प्रश्न असतील, त्यामध्ये गुणेला दोन दोनशे गुण असतील, निगेटिव्ह मार्किंग असेल, हे सगळ्या बाबी यामध्ये असतील. संगणकीकृत पद्धतीवर आधारित असेल, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हा पेपर द्यायचा आहे आणि त्याने काय होईल की पेपर जसा फिनिश झाला तुमच्या मोबाईलवर मेसेज येतो की तुम्हाला किती मार्क पडाले. तसंच आम्हाला पण तुमची पूर्ण माहिती मिळते की कोण्या विद्यार्थ्याला किती मार्क पडाले. आणि महाराष्ट्रामध्ये आता आपले हजारोच्या संख्येमध्ये विद्यार्थ्यांनी पेपर हा परचेस केलेला आहे, टेस्ट सिरा सरा पेपरचा कोर्स परचेस केलेला आहे. अनेक विद्यार्थी जे आहेत त्यांनी ऑलरेडी कोर्सेस जे आहेत ग्रुप ए ग्रुप बी चे कोर्सेस, त्यामुळे हजारोच्या संख्येमध्ये माझा मेरिट कितव्या नंबरवर आहे, माझ्या पुढे किती विद्यार्थी आहेत हे सगळं तुम्हाला दिले जाईल. प्लस कोर्स परचेस केल्यानंतर मायक्रो व्हॉट्सअप मायक्रो ग्रुप आहे, त्या मायक्रो ग्रुपला मी नोट्स सुद्धा देतो आहे. उदाहरणार्थ पहिलाच टॉपिक जो आहे किंवा विषय जो आहे समाजशास्त्रामध्ये मागासवर्गीयांच्या समस्या आणि उपाय, त्यावरच्या मी सगळ्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला देणार आहे, दिलेल्या पण आहेत. उद्या होणारे जे टेस्ट पेपर आहे त्याच्यात दिलेल्या आहेत, ते तुम्हाला वाचायचे आहेत.
आपला उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सराव पेपरमध्ये तुम्हाला प्रश्नांचे उत्तर व्यवस्थित आले पाहिजे. म्हणजे आमच्या मेहनत जे आम्ही करतोय प्रश्न तयार करण्यासाठी, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला जर व्यवस्थित येत असेल तर त्याचा काही फायदा, त्या वेळेचा फायदा आपल्याला मिळेल. म्हणून व्हॉट्सअप ग्रुपवर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. त्याचा मला मेसेज तुम्ही टाकू शकता काही अडचणी आल्यास. तर पेपर कसा होणार आहे, तर लिमिटलेस नंबर एक मध्ये जो समाज कल्याण अध्ययनावर जे पेपर आहेत ते पेपर उद्या म्हणजे समाजशास्त्र एकवीस तारखेला हा जो काही आपल्याला समाजशास्त्रावरचे जे घटक आहेत सहा घटक, मागासवर्गीयांच्या समस्या आणि उपाय. आता पहिलाच पेपर असल्यामुळे यामधले तीन टॉपिक घेऊया आपण आणि पुढच्या टेस्टला पूर्ण सहा टॉपिक घेऊया सुरुवातीला समजण्यासाठी. म्हणून मागासवर्गीय समस्या आणि उपाय याच्यावर जे बेचाळीस पेजेसच्या नोट्स सुद्धा मी व्हॉट्सअप ग्रुपला दिलेल्या आहेत. नसेल तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअपला मेसेज द्या आणि ते अभ्यासायचं आहे आणि त्यावर प्रश्न सोडवायचा आहे. असे सराव पेपर जो आहे तो पहिला सराव पेपर तुम्हाला या रिलेटेड दिसेल आणि ही जी काही पहिला पेपर समाजशास्त्रावर आपल्याला आलेला असेल आणि पुढे या समाजशास्त्राच्या रिलेटेड जे सेक्शन आहे त्या सेक्शनला आपल्याला हे लक्षात येईल की हा जो काही घटक आहे या घटकावर आपल्याला प्रश्न आलेले असतील. हे प्रश्न तुम्हाला व्यवस्थित सॉल्व्ह करायचे आहेत. सुरुवातीचा पहिला पेपर पन्नास प्रश्नांचा असेल, पण नंतर मात्र हे सगळे शंभर प्रश्न असतील. हा टॉपिक तुम्हाला व्यवस्थित कंप्लीट करायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला दिसते कालेलकर आयोग आहेत, मंडल आयोग आहेत, ठीक आहे ना, इंद्र साहनी केस आहे, अशा अनेक बाबी यावर कव्हर होतील. महिलांच्या रिलेटेड आहे, शेतकऱ्यांच्या संबंधी आहे आणि पूर्ण नोट्स ऑलरेडी दिलेले आहे. पुढचा जो पेपर आहे, पुढचा जो सराव पेपर असणार आहे तो आपल्याला दिसेल की पुढचा पेपर हा चोवीस तारखेला असणार आहे. तुमचा अभ्यास झाल्यानंतर तुम्ही द्या, पण ऑलरेडी आमचा ॲपवर प्रश्नपत्रिका अपलोड झालेल्या असतील. पुन्हा भारतीय सामाजिक समस्या कारणे आणि उपाय हे जे काय आहे पुन्हा लिहिण्यापेक्षा वरील प्रमाणे अभ्यासक्रम राहील. एक ते सहा घटक, हे सहा घटक इथे दिलेले असतील. त्याच्या पुढे गेलो आपण तर समाज कल्याण प्रशासन. तुम्ही म्हणसाल सर याच्या हे अभ्यास कुठून करायचा आहे, तर व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा किंवा ग्रुपमध्ये तुम्ही मेसेज करायचा की सर याच्या काही नोट्स आहेत का, तर आपल्याकडे ऑलरेडी काही नोट्स आहेत, त्या नोट्स तुम्हाला दिल्या जातील प्रशासनावरच्या. नंतर थोडासा फक्त एवढेच टॉपिक नाही करायचे, जरा आजूबाजूचा ब्रॉड पण करायचा आहे. असं करून आपल्याला लक्षात येईल की समाज कल्याण प्रशासनावरचे दोन टेस्ट पेपर आहे, समाजशास्त्रावर दोन टेस्ट पेपर आहेत. नंतर आयोग आहेत, राष्ट्रीय अनुसूचित जाती जमातीचा आयोग आहे, नंतर आपल्याला दिसते की राष्ट्रीय महिला, राज्याच्या महिला आयोग, माहिती आयोग आणि संयुक्त राष्ट्र युनायटेड नेशनचे पण अनेक आयोग आहेत, ते सुद्धा आपण इथे घेतलेले आहे, कारण परीक्षेमध्ये आपल्याला आलेले दिसतात. मिलेनियम डेव्हलपमेंट प्रोग्राम हे आपल्याला युनायटेड नेशनच्या अंतर्गत दिसतंय. मग आयोगावरचे दोन प्रश्न आहेत, कायद्यावरचे स्पेशल जे काही कायदे आपल्याला अपेक्षित आहेत, अनुसूचित जाती जमातीच्या रिलेटेड ॲट्रॉसिटी ऍक्ट आहेत त्याच्यावर आहेत. नंतर आपल्याला दिसतंय की ग्राहक संरक्षण अधिनियम असेल, महिलांच्या रिलेटेड कायदे असतील, कौटुंबिक हिंसाचार असेल, हे सगळे हुंडा प्रतिबंधक कायदे असतील, ब्रिटिशांच्या काळातले कायदे, आताचे सगळे कायदे जे आहेत हे सगळे तुम्हाला इथे म्हणून कायद्यावर स्पेशल पेपर असणार आहे. नंतर समाजकार्य जो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, समाजकार्याचे पद्धती काय, समाजकार्याचे प्रकार काय, समाजकार्याच्या तत्वे काय, क्षेत्र काय, याच्यावर तुम्हाला स्पेशल सराव पेपर दिलेला आहे. जेवढे काही काही पेपर तुम्हाला दिसत आहेत हे सगळे तुम्हाला या या डेटला मिळतील. नंतर मानवी अभिवृद्धी, व्यक्तिमत्व विकास, दिव्यांग रिलेटेड प्रश्न, जो जो टॉपिक तुम्हाला दिलेला आहे, ग्रुप ए आणि ग्रुप बी, ग्रुप ए च्या विद्यार्थ्यांचा जो अभ्यासक्रम आहे तो ग्रुप बी च्या विद्यार्थ्यांनी पण करायचा आहे. उदाहरणार्थ आता समाजशास्त्रावर ग्रुप बी मध्ये फक्त भारतीय सामाजिक समस्या व उपाय एवढा शब्द दिलाय, पण ग्रुप ए मध्ये त्यांनी सहा वेगवेगळे पॉइंट दिलेले आहेत, त्यामुळे ते करणं आपल्याला अपेक्षित आहे. यासाठी सुरुवातीला ह्या टेस्ट जे आहेत ते सगळ्यांसाठी कॉमन चालतील आणि मग संपूर्ण अभ्यासक्रमाच्या वेळेस मग मात्र परीक्षेनुसार वेगवेगळ्या होतील. तर अशा पद्धतीने हा पूर्ण टाइम टेबल दिलेला आहे, हे तुम्ही इथं बघू शकता सगळं. आता आपल्याकडे वेळ जो आहे तो ग्रुप सेक्शन जर बघितला आपण, दुसरा लिमिटलेस टू जो आहे त्यामध्ये आपल्याला दिसते की लिमिटलेस टू मध्ये जो घटक आहे, जे प्रश्न आहे त्यामध्ये ग्रुप ए साठी इंग्लिश आहे, ग्रुप बी मध्ये आपल्याला दिसते फक्त मराठी आहे, पण ग्रुप ए मध्ये इंग्लिश आणि मराठी पण आहे. त्यामध्ये संगपाल सर जे आहेत ते इंग्लिश त्यांचं खूप सुंदर आहे, जे आता लाईव्ह लेक्चर पण घेत आहे. पैकीच्या पैकी तुम्हाला मार्क इंग्लिशमध्ये मिळण्याची आपण हमी देतो आहे. त्यामध्ये टेस्ट पेपर पण आहेत, हे सराव पेपर आहेत, सर डिस्कस प्रश्न देतील, डिस्कस करतील, व्हिडिओ रेकॉर्डिंग तुम्हाला ॲपवर मिळेल. असा हा सेकंड म्हणजे लिमिटलेस टू चालू होते, यामध्ये इंग्लिश आहे तसंच मराठी पण आहे. नंतर यामध्ये तुम्हाला दिसत असेल की समाज सुधारकांवर स्पेशल प्रश्न घेतलेले आहेत आपण, स्पेशल टॉपिक कव्हर केलेले आहेत. सामाजिक सुधारणा चळवळ आहे हे पण आपल्याला दिसतील. यामध्ये आपल्याला दिसते की आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास आहे. पहिल्या अगोदरचे व्हिडिओ जर बघितले असतील तर संतोष चव्हाण सरांनी बलुतेदार ची कन्सेप्ट व्यवस्थित समजून सांगितली, महालवारी काय आहे, रयतवारी काय आहे, ते आपल्याला सगळे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हळूहळू सोडवायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांना क्लासची आवश्यकता आहे तीनशेच्या वर व्हिडिओ लेक्चर ऑलरेडी ॲपवर अपलोड झालेले आहेत, डेली लेक्चर दोन तीन होत आहेत, ते पण ॲपवर अपलोड होत आहेत. जर कोर्स पाहिजे असेल तर डायरेक्ट तुम्हाला कोर्समध्ये ऑलरेडी सराव पेपर दिलेले आहेत, हे सगळा सराव पेपर आपल्याला दिसते. म्हणजे ग्रुप एच्या रिलेटेड जर काही तुमचा कोर्स हवा असेल तर हा कोर्स आहे ज्यामध्ये ग्रुप ए पण दिलेला आहे, ग्रुप बी पण दिलेला आहे, टेस्ट पेपर पण दिलेला आहे आणि ज्यांचं फक्त ग्रुप बीच आहे त्या विद्यार्थ्यांना ग्रुप बी दिलेला आहे आणि सराव पेपर दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना फक्त सराव पेपरच पाहिजे आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा पूर्ण सराव पेपर जवळजवळ सत्तर सराव पेपर छोटे मोठे सगळे होणार आहे, प्लस तीस सराव पेपरचं पुढचं नियोजन आखतो आहे. परीक्षा जर वेळेत झाल्या असतील तर आपल्या जवळजवळ सत्तर पेपर होतील, परीक्षा अधिक थोडीशी लांबली तर आपले शंभर पेपर जवळजवळ होतील. म्हणून जे जे विद्यार्थ्यांना जशी डिमांड असेल त्यांनी U R S Academia Google Play स्टोअरला तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. नसेल तर माझ्या व्हॉट्सअप नंबरला नाव आणि तुमचा ग्रुप ए, ग्रुप बी आणि टेस्ट पेपर कोणता कोर्स पाहिजे तो मेसेज करायचा आहे आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्या त्या ठिकाणी ते दिसेल. अशा पद्धतीने लिमिटलेस वन टू थ्री अशा सराव पेपर सुरू होत आहे. याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा आणि कोणाला काही अडचण आल्यास माझा मोबाईल नंबर जो आहे तिथं व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे तुम्हाला मला रिप्लाय देता येईल. इथे आपण हा व्हिडिओ थांबू. धन्यवाद.